आपल्या माध्यमिक शाळेच्या माजी विद्यार्थिनी आणि अभिनेत्री वैशाली भोसले, डॉक्टर विजय झोपे, आपल्या माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका संखेबाई, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित पालक, बालवाडी, प्राथमिकची मुले या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. 2000 साली आपली शाळा सुरू झाली. तेव्हापासून मुलांच्या शिकण्यात प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे सहभागी असलेल्या समाजातील विविध स्तरातील व्यक्तींच्या हस्ते ध्वजारोहण केले जात होते. कोविडच्या काळामध्ये अत्यावश्यक सेवेतील व्यक्तींना हा मान दिला जात होता, जसे की महानगरपालिकेतील स्वच्छता करणारे कर्मचारी, महानगरपालिकेतील परिचारिका. आपल्या शाळेला तुम्हाला माहीतच असेल, गेल्या वर्षी 25 वर्ष पूर्ण झाली आणि आपले माजी विद्यार्थी हे वेगवेगळ्या क्षेत्रात आता काम करत आहेत. त्यातील काही विद्यार्थी अजूनही आपल्या शाळेशी जोडलेले आहेत आणि हे विद्यार्थी पुढेही जोडून राहावे यासाठी आपण माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते आता ध्वजारोहण करत आहोत. यावर्षी आकाश अरसूळ याला हा मान मिळाला आहे. आता यापुढील सर्व सूचना इयत्ता चौथीतील मुलं देतील.
सावधान, एक साथ विश्राम. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आकाश अरसूळ हे आहेत. आपण उजवा हात वर करून स्वागत करूया. एक साथ हात ऊपर, एक साथ हात नीचे. मी इयत्ता चौथीतील व्यासला अशी विनंती करतो की त्याने पाहुण्यांची ओळख करून द्यावी.
आकाशदादा हा आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत शिकला आहे. त्याला आपल्या सुरेखाताई आणि नैनाताईंनी शिकवलं आहे. तो लहान असताना थोडा हट्टी होता. त्याला खेळायला खूप आवडायचे. एकदा चौथीत असताना त्याची माझी माझी आई हे स्वतंत्र लेखन लिहिलं होतं. ते सर्व ताईंना खूप आवडलं होतं. पुढे माध्यमिक शाळेत तो पाचवीपासून कबड्डी खेळायला लागला. तो शाळा सुटल्यावर कबड्डीचा सराव करायचा. त्याला खेळताना लागायचं. त्याची आई त्याला ओरडायची, पण त्याने खेळ थांबवला नाही. त्याला माध्यमिक शाळेतील हरीशदादाने कबड्डी शिकवली. माजी विद्यार्थी मुलांना कबड्डी शिकवायला यायचे. सातवीत असताना त्याची 14 वर्षाखालील महाराष्ट्र संघात निवड झाली. आपल्या माध्यमिक शाळेतील खेळाच्या पाटीलबाई यांनी त्याला मार्गदर्शन केले. दादा पदवीधर आहे. दादा मुंबई विद्यापीठातूनही मुंबई या संघातून खेळला आहे. प्रो कबड्डीमध्ये तो हैदराबादच्या तेलुगू टायटन्स या संघात होता. कबड्डीमध्ये बचाव करणारा तो कबड्डीमध्ये बचाव करणारा म्हणजेच डिफेंडर म्हणून खेळतो. दादा भारतभर अनेक स्पर्धांमध्ये खेळला आहे. त्याला महाराष्ट्र संघातून खेळायला जास्त आवडते. आता तो भारत पेट्रोलियम या कंपनीत खेळाडू या पदावर काम करतो.
दादा अजूनही 2 तास व्यायाम आणि 2 तास मैदानावर कबड्डीचा सराव करतो. दादा म्हणाला की नियमित व्यायाम, मेहनत, खेळाडूवृत्ती, योग्य जेवण हे खेळाडूसाठी खूप महत्त्वाचं आहे. दादा आपल्या शाळेतील आणि गोरेगावातील मुलांना कबड्डी शिकवायला येतो. त्याला अजून खूप खेळायचे आहे. या आपल्या आकाशदादाच्या हस्ते आज ध्वजारोहण होणार आहे.
सावधान. मी पाहुण्यांना अशी विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावे. एक साथ हात नीचे. मी सानिका त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी गाण्याबद्दल सांगावे.
आहे. हे गाणं 1997 साली प्रदर्शित झालेल्या रोजा या हिंदी डब केलेल्या चित्रपटातील आहे. हे गाणं लिहिलंय PK Mishra यांनी आणि संगीत दिलंय प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक AR Rahman. हे गाणं गायलंय हरिहरन यांनी. आपला भारत देश आपल्याला आपल्या प्राणांपेक्षाही प्रिय आहे. त्याचा मान आणि त्याची अखंडता टिकवण्यासाठी आपण आपले प्राण देण्यासही तयार आहोत. आपल्या देशामध्ये विविध धर्म, जाती, भाषा असल्या तरीही सर्व भारतीय एकच आहे, हे या गीतामध्ये सांगितले आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा, एकतेची भावना हीच आपली खरी ताकद आहे. या गीतामधून देशभक्ती, बंधुता आणि विविधतेतून एकतेचा संदेश दिला आहे. आपल्या देशाची अखंडता जपणे हीच खरी देशभक्ती आहे, असे या गाण्यामध्ये सांगितलं आहे. आता आपण राष्ट्रगीत ऐकलं तेव्हा तबल्यावर साथ दिली होती आपला माजी विद्यार्थी आदित्य पालकर आणि संवादिनीवर आहेत आपले संगीत शिक्षक महेश सावंत सर. आता हे जे गाणं मुलं सादर करणार आहेत ते आपल्या महेश दादांनीच बसवलं आहे. चला तर मग ऐकूया भारत हमको जान से प्यारा है.
सुरू कर.
चौथीतील आरोहीला अशी विनंती करतो की तिने आभार मानावे.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, संस्थेतील पदाधिकारी, उपस्थित.
एक मिनिट हा.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित पालक व बालविहारची मुले यांचे मी आभार मानते. कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते. खाऊ वाटणाऱ्या मुलांनी पुढे यावे.